सारखा एक मिनिट सारखा थोडं. महाराज, महाराज, थोडं साईडला.
काय सांगणार, आज मुक्ताईची पालखी पंढरपूरकडे रवाना होते.
आदिशक्ती श्री संत मुक्ताईची पालखी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनार्थ दुपारी 3 वाजता या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबराव पाटील, या जिल्ह्याचे मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, माननीय नामदार संजयभाऊ सावकारे, केंद्रीय मंत्री माननीय नामदार रक्षाताई खडसे, आमदार एकनाथराव खडसे, आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थित प्रस्थान आम्ही ठेवणार आहोत. प्रामुख्याने 650 किलोमीटरचा प्रवास 27 दिवसात पार करण्याचा मानस आहे. अतिशय आनंदात तरुण आणि महिलांची संख्या या ठिकाणी जास्त आहे. महिलांच्या सोबत सर्वांना सुरक्षित त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. राज्य शासनाने देखील चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. राज्य शासनाचं नियंत्रण शासनाचे मानाची पालखी असल्याकारणाने आहे. त्यांचं देखील स्वागत करतो, आभार मानतो आणि चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी आमचं सकाळपासून झालेलं आहे. अश्व देखील 3 अश्व या ठिकाणी दाखल झालेले आहेत. 2 अश्व संदीप भुसे यांच्याकडून मरकट, तालुका आळंदी येथून आलेले आहेत. त्यांचं देखील रात्री 10 वाजता आगमन झालेलं आहे. त्या ठिकाणी प्रामुख्याने रथाची सजावट झालेली आहे. बैलाची जोडी कालच आलेली आहे. varkari हरिभक्त पारायण मंडळी, टाळकरी फळकरी अतिशय आनंदात भजन कीर्तन काकडा आरती हरिपाठ करत पंढरपूरला आम्ही जाणार आहोत.
muktai पालखी निघालेली आहे पंढरपूरकडे, काय बोलला?
दरवर्षाप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये आज मुक्ताईच्या मंदिरातनं पालखी निघालेली आहे.
सगळे varkari पंढरपूरला पोहोचणार आहे. मोठ्या संख्येने इथे सगळे भाविक हजर आहेत आणि आपण पाहू शकता की इतक्या जोशामध्ये सगळेजण या पालखीला पंढरपूरला पाठवण्यासाठी उत्सुक झालेले आहे. पंढरपूरचे दर्शन घेण्यासाठी सगळे उत्सुक झालेले आहे. मी सगळ्या वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचा प्रवास आनंदात व्हावा आणि हे पादुका सुखरूपपणे पंढरपूरला व्यवस्थित पोहोचाव्या.
काय साकडं घातलंय? साकडं काय घातलंय?
परमेश्वराने मला सगळं काही दिलेलं आहे. फक्त महाराष्ट्राच्या जनतेचं भलं होऊ दे, शेतकऱ्यांचं भलं होऊ दे, वेळेवर पाऊस पडून त्यांचं पीक पाणी शेतकऱ्यांचं चांगलं येऊ दे, एवढीच परमेश्वराला प्रार्थना आहे.
एकनाथ शिंदे साहेब हजर राहणार होते, काय झालं?
एकनाथ शिंदेचा दौरा कळाला होता, परंतु पोस्टपोन झाला. 4-4:30च्या नंतर येणार आहेत ते, असं कळालं आहे आता. ते माहिती मग 4-4:30 नंतर येणार आहे अशी माहिती मिळालेली आहे.
तो दुसरा, मागे एकनाथराव शिंदे यांनी वारकऱ्यांना 20,000 रुपयाची आर्थिक मदत केली होती. यावेळेस वारकऱ्यांना आशा आहे की हा सरकार करणार का वारकऱ्यांना मदत?
मला त्यापेक्षा काही माहिती नाही.